मग भाऊ, काय करायला?
काय नाही, जेवण झालं होतं.
जेवण करायला का?
नाही नाही, जेवण केलंय मी, आता जेवण केलंय. हात धुतलाय, डबा धुवून ठेवलाय आतमध्ये.
का मला बघून तर नाही ठेवला ना तो डबा?
नाही नाही, तुला बघून काय, तू जेवायचं राहिला काय?
हाव ना.
मी तुला फोन
डबा आणला होता, मटणाची भाजी आणली होती, मी आणलं तुझ्या संग खावा.
अच्छा अच्छा, नाही, थोडा आहे ना, मी तुझ्यासाठी डबा ठेवला होता, खाऊ दोघ जण मिळून.
तुला झालं वाटतं आता.
थोडा आहे, मी म्हणजे नंतर मी म्हणलं तुझ्या संग जेवण, मटणाची भाजी आहे.
मला बघून ठेवला होता डबा.
नाही अरे, मी जेवण झालत, मी हात धुवून आणि डबा धुवून ठेवलाय.
नाही, मग मी खातो ना आता, तुझं झालं ना जेवण.
नाही आहे ना, याच्यात तुझ्यासाठी डबा ठेवला होता. मी जेवलो नाही, मग सोबती नव्हतं कोणी, तर थोडाच जेवलोय मी.
खाल्ल्यावाने वाटायला नाही पण तो.
नाही नाही, खाल्ला होता मी.
मला बघून ठेवला होता वाटतं.
शिल्लक पोळ्या आणतो मी घरून तुझ्यासाठी.
भरलेला ते असेल.
अरे, भरलेला दिसतो डबा, पण मी म्हणलं तुझ्या संग जेवण, त्याच्यामुळे मी ठेवला होता. हा, तुझ्या संग.
मला वाटलं मला बघूनच ठेवून द्यायला काय.
नाही. काढ ना मटण.
बेसन होत.
तू मग डबा खा हा?
बेसन आहे.
बेसन आहे?
हा.
अच्छा, नाही मग आपण आपले डबे खाऊत ना, कसं आपण आपलं खाणार.
नाही मग खाय ना आता तू, तुला आवडतो.
नाही नाही. आपण आपलं खाऊ.